पीक विमा योजनेचे पैसे पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. शेतकरी बांधवांनो, तुम्हाला पैसे आले का? होय, शेतकऱ्यांना पैसे जमा झाले असल्याचे मॅसेज आलेले आहे, ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. खरीप 2024चे काढणी पश्चात कव्हर अंतर्गतचे धाराशिव जिल्ह्यातील 75,677 शेतकऱ्यांच्या पीक नुकसान भरपाईचे 50 कोटी रुपये आता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. होय, 3 सप्टेंबर 2025 रोजी तेव्हापासून शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आपण या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. तर प्रधानमंत्री पीक विमा योजनेचे पैसे पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तांत्रिक अडचणीमुळे प्रक्रिया थांबली होती. धाराशिव जिल्ह्यात खरीप 2024चे कापणी पश्चात नुकसान झालेल्या व पंचनामा झालेल्या शेतकऱ्यांना ही भरपाई मिळणार आहे. आता शेतकऱ्यांना किती रुपये जमा झाले त्याचे मॅसेज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आता शेतकरी बांधवांनो, स्क्रीनवरती आपण पाहू शकता, या ठिकाणी 3 सप्टेंबर 2025 रोजी 10,567 रुपये प्रधानमंत्री फसल विमा योजना म्हणजे पीक विम्याचे पैसे या ठिकाणी शेतकऱ्यांना जमा झालेले आहेत. आणखीन पुढे वेगवेगळ्या पद्धतीचे मॅसेज या ठिकाणी शेतकऱ्यांना मिळालेले आहेत, ते सुद्धा आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आता या शेतकऱ्याला 8,649 रुपये या ठिकाणी प्रधानमंत्री फसल विमा योजनेचे मिळाले आहेत 3 सप्टेंबर 2025 रोजी. आता हे जे पैसे कमी जास्त आहे ते त्यांच्या क्षेत्रावरती अवलंबून आहे. क्षेत्रानुसार या ठिकाणी शेतकऱ्यांना पैसे मिळाले आहेत.